नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. या वर्षीचा गणेशोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आता वेळ आहे बाप्पाला निरोप देण्याची. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी मात्र या परिसरामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. तरी देखील संपूर्ण दिवस आज मोठ्या संख्येमध्ये विसर्जनाची प्रक्रिया होईल. रात्रीच्या वेळेस या ठिकाणी जी विसर्जनाची आहे व्यवस्था दरवर्षी करण्यात येते, ते हॅलोजन मास्क वगैरे लाईट लावण्यात आलेला आहे, हायमास्ट लाईट. कर्मचारी या ठिकाणी आहेत. आम्ही ज्यावेळेस आलो होतो तर या ठिकाणी 1 फूट खाली होती ही पाण्याची पातळी. आता हळूहळू वाढताना दिसत आहे आणि पाण्याचा जोर देखील वाढत आहे. पण अशा वेळेस नागरिकांनी या ठिकाणी येताना सतर्कता ठेवावी, सावधानता बाळगावी आणि या ठिकाणी असलेल्या कर्मचारी जे आहेत त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन देखील करावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जोखीम म्हणा किंवा आणि निर्विघ्नपणे हा सर्व व्यवस्था जी आहे आजची ही पूर्ण झाली पाहिजे. आपण पाहू शकता हे दावंडा नदीचं पात्र आहे. आता हळूहळू पाणी वाढताना दिसत आहे या ठिकाणी आणि वरून पावसाची रिपरिप सुरूच आहे. अशा वेळी या ठिकाणी पाणी कमी होईल असं दिसत नाही, यामुळे सतर्कता ठेवणे गरजेचे आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.